नमस्कार. षष्ठ भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व स्पष्टीकरण स्पर्धा 2025 या स्पर्धेमध्ये मी ध्रुव घरत द्वितीय गटातून भाग घेत आहे. मी आज तुम्हाला गुरु या विषयाचे दोन श्लोक व त्याचा अर्थ सांगणार आहे. माझा पहिला श्लोक आहे, न गुरुरधिकं तत्त्वं न गुरुरधिकं तपः तत्त्वज्ञानात् परम नास्ति तस्मै श्री गुरवे नमः. ह्याचा अर्थ, गुरुतत्व हे सर्वश्रेष्ठ तत्व आहे. गुरुभक्ती आणि गुरुसेवा याहून दुसरे श्रेष्ठ तप नाही. तत्वज्ञानापेक्षा दुसरे कोणतेही ज्ञान श्रेष्ठ नाही. असे असे श्रेष्ठ सद्गुरूंना नमस्कार असो. दुसरा श्लोक, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. याचा अर्थ, गुरु हेच ब्रह्मा आहे, गुरु हेच विष्णू आहे, गुरुदेव हेच भगवान शिव महेश्वर आहेत. गुरुदेव साक्षात परब्रह्म आहे. अशा गुरुदेवांना मी नमस्कार करतो. धन्यवाद.